येडगाव तालुका जुन्नर परिसरात राहणाऱ्या दोघांकडून एक पिस्तूल व दोन जिवंत काडतुसे, एक एअरगन, दोन कोयते व मोटरसायकलच्या चेन्स पॉकेट व लोखंडी सळईच्या साहाय्याने बनवलेले हत्यार व स्विफ्ट वाहन असा एकूण पाच लाख सत्तावीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल नारायणगाव पोलिसांनी जप्त केला आहे. नारायणगाव पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी महादेव शेलार यांना दिनांक आठ ऑगस्ट रोजी सार्थक नेहरकर राहणार येडगाव याच्याकडे गावठी पिस्तूल असल्याची गोपनीय माहिती मिळाल्याने त्या माहितीच्या अनुषंगाने त्यांनी police sub inspector Jagdev Appa Patil, police हवालदार Lokhande, police constable Govind Kendre, police constable Satyam Kelkar, Somnath Doke, Raghatwan, constable Gengje, Jadhav, Chougule यांची टीम तयार करून सार्थक नेहरकर राहणार येडगाव याचा शोध घेऊन त्यास ताब्यात घेतले असता त्याने राजू राजपूत याची स्विफ्ट गाडी क्रमांक एम एच चौदा डी ए सत्तेचाळीस सहासष्टमध्ये एक पिस्तूल व दोन जिवंत काडतुसे, एक एअरगन, दोन कोयते व मोटरसायकलच्या साहाय्याने लोखंडी सळईच्या साहाय्याने बनवलेले हत्यार अशी हत्यारे ठेवली आहेत असे सांगितले. त्यानुसार पोलीस सब इन्स्पेक्टर पाटील व टीमने राजू राजपूत याच्या ताब्यातील स्विफ्ट गाडीत पाहणी केली असता त्या स्विफ्ट गाडीमध्ये सगळे हत्यारे मिळून आली. त्यावेळी हजर असलेल्या पंचांसमक्ष सदरचा मुद्देमाल व स्विफ्ट वाहन असा एकूण पाच लाख सत्तावीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून आरोपी सार्थक जयसिंग नेहरकर व राजू अजितसिंग राजपूत दोघेही राहणार येडगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे यांना दिनांक नऊ ऑगस्ट रोजी अटक करण्यात आलेली आहे. सदर आरोपींना प्रथम वर्ग न्यायाधिकारी यांच्या समक्ष सादर केले असता त्यांना चार दिवसांची पोलीस कस्टडी मंजूर केली आहे. पुढील तपास नारायणगाव पोलीस करत आहेत.